अरे तुम्हाला एक दिवस वेळ मिळत नाही का व्यवस्थित? अरे घरातल्या गप्पा इथं मारता का? जरा नीटनीटकं ऐकून तरी घ्या. शासनाला घोडा लावायसाठी आम्ही इथं आलोय. व व व व करू नका. ह्याच्यामुळे तर पूत ओळखले अधिकाऱ्याने. महर्षी वाल्मिकी ऋषीला मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांना वंदन करून आजच्या कोळी समाज बांधवांचा कन्नड येथे उपोषणाचा आजचा आठवा दिवस असताना मला काल परवा या ठिकाणी काही महिला भगिनीने व्हिडिओ कॉल करून मला इथली परिस्थिती दाखवली. खरंच मी त्यावेळेस व्हिडिओ कॉलवर बोलत असताना मला काय बोलावं सुचत नव्हतं. आपला व्हिडिओ कॉल ठेवल्या ठेवल्या अक्षरशः मी महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांना पहिल्या शिव्या दिल्या. त्या कचा कचा दसऱ्यात कशा धुनत होते ना तशा त्यांना शिव्या दिल्या. मी त्यांना सांगितलं, अरे कोळी समाज बांधव इथं रस्त्यावर मर मर मरायला लागलाय आणि तुम्ही हरामखोरांना जातीचं नेतृत्व करत नुसती पांढरी कपडे घालून मिरवता का? तुम्ही का नाही इथं आलात? तुम्ही का नाही समाजाला आपल्या ताकद देत? मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मी राज्याचा उपनेता आहे, परंतु मी पहिल्यांदा समाजाचा कार्यकर्ता म्हणून आलोय. मी पक्ष घरात ठेवलाय. आता मी आलो, माझ्यासोबत या तालुक्याचे माजी आमदार उदयसिंह राजपूत साहेब आले, माझ्यासोबत सुरवशी साहेब, DM साहेब आणि बरेचसे कार्यकर्ते. खरं तर मला इथं येण्यासाठी ज्यांनी मजबूर केलं, ज्यांनी मला मी इथं यावं म्हणून दिवसातून 10-10, 20-20 वेळा फोन केला, दिनेश तांबे, गायकवाड साहेब, या ठिकाणी आमचे शेवाळे बापू, या सर्व उपोषणकर्त्यांना यांची परिस्थिती बघितल्यानंतर मलाही राहावं ना. कुणाचं कृपया नाव राहिलं असेल तर सर्व आमच्या बापू काकुळे या ठिकाणी खरंच एकदा जोरात हाताला मुंग्यापर्यंत टाळ्या वाजवा या उपोषणकर्त्यासाठी.
भाऊ काकुळते.
आज बघा, 16, 17, 18, 20 वर्षाच्या मुली अरे आमरण उपोषणाला बसल्याच्या तुम्हा आम्हाला लाज वाटली पाहिजे अशी परिस्थिती निर्माण केली. आणि ताई, तुमचं आंदोलन वाया जाणार नाही याची वात महाराष्ट्रात आम्ही पेटवल्याशिवाय सोडणार नाही. तुम्ही म्हणाला, कुठे गेले आमच्या ताई? गेल्या का निघून? आहे ना? म्हणलं 8 दिवस होती, आता कुठे गेली बिचारी? या ठिकाणी मला अनेक लोकांनी सांगितलं आणि सर्व टीव्ही चॅनल वाल्याला देखील माझी विनंती आहे, का रे बाबा हो, आमचा समाज बारका आहे म्हणून तुम्ही आमच्याकडे लक्ष देत नाही का? आमच्या मागण्या तुम्हाला दिसल्या नाहीत का? आम्ही रस्त्यावर उतरलेलो तुम्हाला दिसलं नाही का? अरे ज्या वेळेस अधिकाऱ्याला आया बहिणीवर शिव्या दिल्या जातात, ते आंदोलन तुम्ही दावणार का टीव्हीवर? आज आमच्या कोळी समाज बांधव, लहान लहान मुली आज 8 दिवस आमरण उपोषणाला बसल्यात, ती तुम्हाला दिसत नाही का? ती तुम्ही टीव्हीवर बातमी दावली नाही का? का तुम्हाला जाणून बुजून दावायची नाही? असा आता आमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालाय. आता आंदोलनाच्या ठिकाणी आल्यानंतर परिस्थिती बघितली, काही अक्षरशः.